क्रिकेट विश्वात गेल्या काही दिवसांपासून सतत नव्या घडामोडी घडताना दिसत आहेत. भारत पाकिस्तान युद्धामुळे I P L अनिश्चित काळासाठी बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर रोहित शर्माने अचानक कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेत क्रिकेट जगताला धक्का दिला आणि त्याच्यानंतर अवघ्या सहा दिवसांतच विराट कोहलीने देखील क्रिकेट विश्वातून निवृत्ती घेतली. त्यामुळे त्याच्यानंतर कसोटीत टीम इंडियाचे नेतृत्व कोण करणार हा एक मोठा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे रिकाम्या झालेल्या नेतृत्वाच्या जागी कोणत्या खेळाडूची वर्णी लागणार, कोणत्या खेळाडूंची नावे कर्णधार पदासाठी चर्चेत आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. सर्वांना आश्चर्याचा धक्का देत I P L दोन हजार पंचवीसच्या मध्यभागी रोहित शर्माने एक मोठा निर्णय घेतला आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. ऑस्ट्रेलिया दौऱ्यापासूनच याबद्दल अंदाज बांधले जात होते, पण रोहित अद्याप कसोटीतून निवृत्त होण्याच्या मनस्थितीत नाही आणि तो इंग्लंड दौऱ्यावर जाईल असे सांगितले जात होते. पण रोहितने त्याचा निर्णय जाहीर केला. भारतीय संघ येत्या काही दिवसांतच इंग्लंड दौऱ्यासाठी रवाना होणार आहे. दोन्ही संघांमध्ये पाच कसोटी सामन्यांची मालिका रंगणार आहे. ही मालिका आगामी विश्व कसोटी अजिंक्यपद स्पर्धेतील भारताची पहिलीच मालिका असणार आहे. त्यामुळे भारतीय आगामी हंगामाला दमदार सुरुवात करण्याच्या प्रयत्नात आहे. मात्र या दौऱ्यावर जाण्यापूर्वीच भारतीय संघाला दोन मोठे धक्के बसले आहेत. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की रोहितच्या रिकाम्या झालेल्या नेतृत्वाच्या जागी कोणत्या खेळाडूची वर्णी लागणार? भारत आणि इंग्लंड यांच्यात होणाऱ्या पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेला वीस जून पासून सुरुवात होणार आहे. रोहितने कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केल्यानंतर आता बी सी सी आयने नव्या कर्णधाराचा शोध घ्यायला सुरुवात केली आहे. रोहितच्या निवृत्तीनंतर टीम इंडियाच्या कर्णधारपदी कोण विराजमान होईल? virat kohli पूर्वीच या शर्यतीतून बाहेर पडला आहे. मग या पदासाठी दावेदार कोण असेल याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामध्ये आता तीन नावे प्रामुख्याने समोर येत आहे. त्यातला पहिलं म्हणजे जसप्रीत बुमराह. बुमराह हा भारतीय कसोटी संघाचा उपकर्णधार आहे आणि तो कर्णधार पदाचा मुख्य दावेदार देखील आहे. पण त्याचा फिटनेस ही मोठी समस्या आहे. इंग्लंड दौऱ्यावर तो पाचही कसोटी सामने खेळू शकेल की नाही याबाबत अनिश्चितता आहे. पण अनुभवाच्या जोरावर त्याला नवीन कर्णधार बनवून इंग्लंडला पाठवले जाऊ शकते, कारण तो तीन फॉर्मॅट प्लेयर आहे. त्याच्याकडे अनुभव, ताकद आणि स्किल या तिन्ही गोष्टी आहेत.
बुमराहने आतापर्यंत पंचेचाळीस कसोटी सामने खेळले आहेत, ज्यात त्याने दोनशे पाच विकेट्स घेतल्या आहेत. याशिवाय त्याने कसोटी क्रिकेटमध्येही कर्णधारपद भूषवले आहे. एवढेच नाही तर त्याने ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर भारतीय संघाच्या उपकर्णधाराची भूमिकाही बजावली आहे. अशा परिस्थितीत त्याला पुन्हा एकदा संधी मिळू शकते. नंबर दोन, शुभमन गिल. एक दिवसीय संघाचा उपकर्णधार शुभमन गिलला रोहितची जागा घेण्यासाठी दावेदार आहे. गिलला मुख्य निवडकर्ता अजित आगरकर यांचा पाठिंबा आहे. तसेच भविष्याकडे पाहता गिल हा एक योग्य पर्याय आहे. तो I P एलमध्ये गुजरातचे नेतृत्व करत आहे आणि त्याने खूप प्रभावी कामगिरी देखील केली आहे. गिल हा लंबी रेस का घोडा आहे. जर तो नेतृत्व करण्यात यशस्वी झाला तर भारताला दीर्घकालीन कर्णधार मिळेल. गिलने कसोटी क्रिकेटमध्ये चांगलीच कामगिरी केली आहे. त्याने आतापर्यंत बत्तीस कसोटी सामने खेळले आहेत, ज्यामध्ये त्याने पाच शतके आणि सात अर्धशतके झळकावली आहेत. कसोटी क्रिकेटमधील त्याची सरासरी पस्तीस पॉईंट सहा आहे. नंबर तीन, ऋषभ पंत. या शर्यतीत ऋषभ पंत हे आणखी एक नाव आहे. जेव्हा विराट कोहलीने संघाचे कर्णधारपद सोडले तेव्हा पंतचे नाव कर्णधारपदाच्या शर्यतीत होते, परंतु रोहितने त्याला मागे टाकले. पंत हा कसोटी संघाचा नियमित सदस्य आहे आणि तो संघातील सर्व खेळाडूंना चांगले ओळखतो. पंतने आतापर्यंत त्रेचाळीस कसोटी सामने खेळले आहेत, ज्यामध्ये त्याने एकूण चार हजार पाच धावा केल्या आहेत. या काळात त्याची सरासरी बेचाळीस पॉईंट अकरा आहे. सध्या तो I P एलमध्ये लखनौचे नेतृत्व करत आहे. यापूर्वी त्याने रणजीमध्ये दिल्लीचे नेतृत्व केले आहे आणि टी ट्वेंटीमध्येही त्याने भारताचे नेतृत्व केले आहे. मुळातच virat kohli आणि rohit sharma यांची रिप्लेसमेंट ही होऊच शकत नाही. या दोघांना रिप्लेस करणे टीम इंडियाला तसे कठीणच जाणार आहे. त्यामुळे आता रोहित आणि विराटच्या रिप्लेसमध्ये तुम्ही कोणाला कर्णधार म्हणून पाहता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.